आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
टीईटी सक्ती विरोधात शिक्षकांचा एल्गार, 9 नोव्हेंबर रोजी राज्यव्यापी मूक मोर्चा. महाराष्ट्र राज्य शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व शिक्षक संघटनांनी एकत्र येत शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी सक्ती आणि 15 मार्च 2024च्या अन्यायकारक शासन निर्णयाविरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. राज्यव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय संघटनेने घेतला असून त्याचा पहिला टप्पा म्हणून 9 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांवर शिक्षकांचा भव्य मूक मोर्चा काढण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई येथे झालेल्या राज्यस्तरीय बैठकीत घेण्यात आला. टीईटी परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे हजारो शिक्षकांचे भवितव्य धोक्यात आले आहे. त्यामुळे राज्य शासनाने या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी ही शिक्षकांची प्रमुख मागणी आहे. शिक्षकांवर अन्याय करणारा आणि त्यांच्या नोकरीच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या 15 मार्च 2024चा शासन निर्णय त्वरित रद्द करण्याची मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. या राज्यव्यापी आंदोलनाच्या अनुषंगाने सांगली येथे 9 नोव्हेंबर 2025 रोजी निघणाऱ्या मूक मोर्चाचे नियोजन पूर्ण झाले आहे. सांगली जिल्हा समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय, निवासी जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक सांगली यांना मोर्चाचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष महेश शरणाते, उपाध्यक्ष दिवाणजी देशमुख, सरचिटणीस सदाशिव वारे, प्रसिद्धी प्रमुख श्री चंद्रशेखर क्षीरसागर यांच्यासह बाजीराव प्रज्ञावंत, प्रमोद काकडे, उत्तम इंगळे, मनोहर साबळे, टी. के. जावीर, अमोल जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. हा मूक मोर्चा शिक्षकांच्या एकजुटीचे आणि आपल्या हक्कांसाठी लढण्याच्या निर्धाराचे प्रतीक ठरणार आहे. शिक्षक संघटनांनी स्पष्ट केले आहे की शासनाने त्यांच्या मागण्या मान्य न केल्यास हे आंदोलन अधिक तीव्र केले जाईल.
नमस्कार, मी महेश शरनाथे, समन्वय समिती जिल्हाध्यक्ष. शासनानं टीईटी संदर्भात जो पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेणं अपेक्षित होतं, तो निर्णय अद्याप शासनानं घेतला नाही. म्हणून त्या संबंधानं 9 तारखेला, 9 नोव्हेंबरला सांगली जिल्ह्यामध्ये सर्व संघटना समन्वय समितीच्या वतीनं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या संबंधातील निवेदन देण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सगळ्या संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर 1 ऑक्टोबर रोजी मंत्री महोदयांनी बैठक घेऊन पुनर्विचार याचिका दाखल करतो अशा पद्धतीची भूमिका घेतलेली होती. त्यामुळं पाठीमागं पुकारलेला समन्वय समितीच्या वतीनं संप एक दिवसाचा मोर्चा त्या निमित्तानं स्थगित केलेला होता. परंतु शासनानं खऱ्या अर्थानं मागणी करूनही किंवा मान्यता देऊनही या ठिकाणी या पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही. त्यासाठी पुन्हा एकदा सांगली जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं हा मोर्चा, मूकमोर्चा आयोजित करण्यात येतो आहे. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील सगळे शिक्षक सहभागी होणार आहेत. सर्वांनी सहभागी व्हावं अशा पद्धतीचं निवेदन मी या निमित्तानं.